नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघा संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जेवणामध्ये मी काय काय बनवणार आहे तो पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आज जेवणामध्ये बघा सफेद वाटाणे असतात त्याची उसळ बनवणार आहे. तर उसळ मी रात्रीच भिजायला टाकलेली, तर आता मस्त असे 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. एक साईडला मी कुकरला उसळ लावून दिलेली, वाटाणा म्हणजे शिजायला लावून दिलेला आहे आणि लसूण पण आता त्याच्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर मसाला पण मी मसाल्यामध्ये पण काय काय घेतलं ते पण दाखवते मी तुम्हाला. तर आता इथे एक साईडला मी टोपामध्ये कुकरमध्ये कारण वाटाणे शिजायला लावलेत, त्यामुळे भात संध्याकाळचा कोण रात्रीचं जास्त भात खात नाही, त्याच्यामुळे एकच वाटीचा भात बनवायचा होता, ती पण छोटी वाटी. तर मी टोपामध्ये भात टाकून घेत आहे. तर आता टोपामध्ये तांदूळ टाकून घेतले, तर धुवून घेते 2 ते 3 पाण्याने. तर आता एक साईडला मी भात ठेवलेला आहे, मीठ टाकून घेते त्याच्यामध्ये, मीठ थोडं टाकते. आता एक साईडला मी वाटाण्याची उसळ पण सॉरी सफेद वाटाणे कुकरला लावलेले, भात पण एक साईडला लावून दिलेला आहे मैत्रिणींनो. कसं स्वयंपाकाचं नियोजन केलं ना की अर्ध्या तासामध्ये आपला स्वयंपाक रेडी होतो. तर इथे दूध पण मला तापायला लावायचं होतं, कारण कसं सकाळी खूप घाई असते, सकाळी उठल्या उठल्या चहा पाण्याला दूध पण लागतं. तर मी एक साईडला दूध पण तापायला लावून दिलेलं आहे. लसूण पण मी अगोदरच सोलून ठेवलेला आहे मैत्रिणींनो. तर आता पीठ मळून घेते, कारण आज गुरुवार होता. संध्याकाळच्या शक्यतो मी भाकरी बनवते, पण आज गुरुवार उपवास होते, त्याच्यामुळे चपात्या बनवायच्या आहेत. तर एक साईडला बघा आपलं दूध पण तापायला लावलं आहे, भात पण टाकलेला आहे आणि कुकरला वाटाणे पण शिजायला लावलेले आहेत. तर धूप लावते मी संध्याकाळी, तर धूप पेटून घेत आहे, तर धूप लावते. आणि आता एक साईडला मी पीठ मळून घेते आहे. बघा फटाफट स्वयंपाक होतो मैत्रिणींनो, काय वेळ लागत नाही स्वयंपाकाला. आता एक साईडला मी पीठ मळून घेते, तोपर्यंत आपल्या इकडे भात पण शिजत आहे, दूध पण गरम होतं आहे कुकरला, आपले वाटाणे पण शिजत आहेत. आता एक साईडला तोपर्यंत बघा मी पीठ मळून घेत आहे, दिसत नाही, एक साईडला झाला कॅमेरा. तर आता पीठ मळून घेते एक साईडला. पीठ पण अगदी 4 ते 5 चपात्यांचं मळायचं होतं, कारण सकाळचं थोडं पीठ होतं. तर आता पीठ मळून घेते मी 4 ते 5 चपात्यांचं. आणि आपल्याला भजी पण बनवायची आहेत मैत्रिणींनो. तर मैत्रिणी तुम्हाला भजी बनवायची असेल ना तर फॉर्च्यून पीठ असतं ना त्याची भजी बनवत जा, खूप मस्त मस्त एकदम भन्नाट असे भजी होतात मैत्रिणींनो, खूप छान भजी लागतात त्याचे आणि होतात पण, तेल पण खेचत नाही. आणि फॉर्च्यून पिठाचं म्हणजे काही पण बनवा तुम्ही, ढोकळा बनवा, भजी बनवा, कांदा भजी खूप छान होतात फॉर्च्यून पिठाचे. तर इथे बघा माझं पीठ पण एक साईडला मळून झालेलं आहे, वाटीमध्ये काढून घेतलं आहे. ताट लगेच आपले धुवायला टाकायचे, म्हणजे कसं भांड्यांचा खूप गोंधळ होत नाही. आणि एक साईडला भांडे पण लगेच पाण्याखाली घासून लगेच ठेवून द्यायचे पाणी नितळायला. तर बघा माझं झालं आहे आता कुकरच्या शिट्ट्या पण होतील, भात पण अर्धा रेडी झालेला आहे.
आता भजी बनवून घेते मी. तर भजीसाठी बघा पीठ घेतलेलं आहे मी. तर मीठ टाकून घेते आणि खूप छान भजी होता त्याच्यामध्ये. सोडा नाही वापरला ना तरी चालतो मैत्रिणी याच्यामध्ये. तर ओवा टाकून घेतलेला आहे मी, थोडासा थोडासा किंचित सोडा टाकला आहे, खूप एकदम थोडा टाकायचा सोडा. आणि कांदा बारीक चिरून टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये, कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. आणि ते कोथिंबीर घेते मी, कोथिंबीर धुवून घ्यायची. कोणत्या आता पाऊस आहे ना मैत्रिणी, सगळ्या वस्तू खूप स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या, नाहीतर आजाराला आमंत्रण असतं. कोणती पण गोष्ट असू दे, अगदी कांद्याची साल पण काढली ना मैत्रिणी, ती पण धुवून घ्यायची. ती पण मी कांदा पण धुवून घेते, कारण कसं कांद्याला आता पावसामध्ये असं काळं काळं वरती आलेलं असतं, तर ती बुरशी असते मैत्रिणी. कांदे पण स्वच्छ धुवून घ्यायचे. तर बघा मी एक मोठा कांदा टाकलेला आहे, कारण भजी पण थोडेच आहे, खूप नाही आहे. आता कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर पण बारीक चिरून मी भजीमध्ये टाकून घेत आहे. आणि भजीचं पीठ आता कालून मिक्स करून एक साईडला मी ठेवून देते. आता भजीचं पीठ कालवते. तर मी हिरवी मिरची लाल मसाल्यामध्ये कधीही भजी नाही बनवायची मैत्रिणी. हिरवी मिरची जराशी मिक्सरला वाटून घ्यायची आणि ते भजीमध्ये वापर करायचा हिरव्या मिरचीचा, छान लागते हिरव्या मिरचीमध्ये भजी. कापून टाकले तर कसं दाताखाली येते, त्याच्यामुळे मिक्सरला फिरवून टाकायच्या हिरव्या मिरच्या. तर इथे मी मिक्सरला फिरवून घेत आहे मैत्रिणींनो आणि मस्त होतात भजी. थोडी कोथिंबीर भजींना थोडी जास्त वापरायची. तर आता बघा मिक्सरला मी असं फिरवून घेतलं होतं, थोडंसं जाडसर फिरवलं आहे, एकदम बारीक पेस्ट नाही केली. आता पाणी टाकून मिक्स करून घेत आहे. आणि मिक्स करून भजीचं पीठ आहे ना मैत्रिणींनो, खूप घट्ट नाही करायचं, पातळ करायचं भजींचं पीठ, म्हणजे छान तेलामध्ये फुगल्या जातात आणि एकदम नरम होतात भजी. आणि कडक पीठ भिजवलं ना तुम्ही तर खूप कडक होतं ते. तर मी मीठ टाकायचं विसरलेली, मीठ टाकून घेते. आता परत एकदा मिक्स करून एक साईडला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. थोडं पीठ टाकते, पीठ कमी वाटलं मला, कारण भजी असल्यावर सगळेच गरम गरम ताव मारतात. तर बघा असं पातळ, एवढं पातळ ठेवायचं मैत्रिणींनो पीठ. आता पीठ पण एक साईडला मी ठेवून देत आहे. आता इथे मी वाटाणे जे कुकरला लावले होते ना मैत्रिणी, त्याच्यासाठी मी बघा काय काय मसाला घेते मी त्याच्यामध्ये. वाटपासाठी काय काय मसाला घेते, तर खूप छान होते मैत्रिणी ही वाटाण्याची उसळ, सफेद वाटाण्याची. तर इथे मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि लसूण अद्रक मी अगोदरच लसूण सोलून ठेवलेला, त्याच्यामध्ये अद्रक पण धुवून ठेवलेलं, ते टाकून घेते मी.
अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि सुकं खोबरं घ्यायचं मैत्रिणींनो. सुक्या खोबऱ्याने खूप म्हणजे घट्टपणा येतो आणि छान होते उसळ. सुक्या खोबऱ्याचा जरी वापर केला ना, कोणी कोणी ओलं खोबरं वापरतं उसळींसाठी. तर मी कांदा टोमॅटो ना मैत्रिणी त्याच्यामध्ये चिरून म्हणजे याच्यामध्येच वाटपामध्येच टाकते कांदा टोमॅटो पण. एकदम वेगळी टेस्ट येते. नक्की अशी करून बघा तुम्ही वाटाण्याची, सफेद वाटाण्याची उसळ. कारण का सफेद वाटाणे असतात ना, त्याची उसळ टेस्टला छान लागते, हिरव्या वाटाण्याची नाही एवढी बरोबर लागत. तर इथे बघा कांदा पण मी परत सांगते तुम्हाला मसाल्यामध्ये कोथिंबीर घेतली, अद्रक लसूण घेतलं आहे आणि एक कांदा, मोठा कांदा घेतला आहे, तो त्याच्यामध्येच तुकडे करून टाकलेला आहे. आता अर्धा टोमॅटो घेते आणि टोमॅटो पण त्याच्यामध्येच टाकून घ्यायचा आपल्या मसाल्यामध्ये. आणि सुकं खोबरं घ्यायचं थोडंसं किसून किसून घेतलं ना मैत्रिणी, लगेच मसाला आपला बारीक होतो, कारण कसं कांदा टोमॅटो लगेच बारीक होऊन जातो. त्याच्यामुळे आता बघा याच्यामध्येच मी सगळ्या वस्तू घेतलेल्या, परत कापत बसायची गरज नाही. आणि टेस्ट पण मैत्रिणी वेगळी येते उसळीची, मस्त लागते एकदम. आता मी सुकं खोबरं घेते किसून. तर मैत्रिणी तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून बघतात नक्की मला कॉमेंट करून सांगत जा. आणि मैत्रिणी खरंच तुम्ही खूप छान कमेंट्स पण करतायत, मला खरंच खूप बरं वाटतं. आणि माझ्या YT फॅमिलीचे परत एकदा मी आभार मानते. खरंच खूप छान मला सपोर्ट करताय तुम्ही. माझा चॅनल अजून मोनोटाईज नाही झालेला मैत्रिणींनो, कारण कसं खूप मेहनत करावी लागते याच्यामध्ये, खूप म्हणजे खूप मेहनत असते याच्यामध्ये. आपण बोलतो असं यूट्यूब, पण याच्यामध्ये खूप मेहनत असते. तर आता इथे मी थोडं खोबरं किसून घेते. सुकं खोबरं घेतलेलं आहे मैत्रिणींनो मी. तर खरंच तुम्ही खूप छान असा मला सपोर्ट करताय मैत्रिणींनो आणि खूप छान छान कमेंट्स पण करतायत. तर खूप छान वाटतं मैत्रिणींनो, असा सपोर्ट राहू द्या तुमचा माझ्याबरोबर. आणि व्हिडिओला प्लीज लाईक करत जा. तर इथे बघा मी खोबरं माझं किसून झालेलं आहे, आता ते पण भांड्यामध्ये टाकून घेते. तसं संध्याकाळचं रुटीन आहे माझ्या मैत्रिणींनो माझं जेवणाचं. संध्याकाळी कसं सगळे येतात, त्याच्यामुळे सगळा स्वयंपाक हा बनवला जातो. अगदी पातळ तुमचं कालवण काही असेल, सुकी भाजी म्हणजे तोंडी लावण्यासाठी, चपात्या, भात सगळं बनलं जातं. तर बघा मी सुकं खोबरं किसून घेतलं होतं ना मैत्रिणींनो, ते भांड्यामध्ये टाकून घेत आहे. आणि आता मिक्सरला मस्त असा बारीक वाटून घ्यायचा मसाला आणि लगेच तिथल्या तिथे साफसफाई पण करून घ्यायची. भांडी पण लगेच, म्हणजे कसं नंतर खूप भांड्यांचा गोंधळ होत नाही, फक्त जेवणाची ताटं राहतात.
तर पीठ मळून झालं, भांडे मी मसाला वाटून झाला, तर लगेच भांडं धुवून ठेवायचं घासून, म्हणजे कसं जास्त पसारा नाही होत, नंतर आपल्यालाच आवरायला लागतो. तर इकडे बघा भात पण रेडी झालेला आहे मैत्रिणी, दूध पण तापून झालं आहे, कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत. आता आपल्याला उसळीला फोडणी द्यायची आहे. तर मी तोपर्यंत मसाला वाटून घेते मैत्रिणींनो. एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आणि पाणी जास्त नाही टाकायचं, कारण कसं कांदा टोमॅटो टाकला आहे ना आपण, तर कांदा टोमॅटोचं पाणी पण वळतं मसाल्याला. तर मसाला माझा वाटून झालेला आहे. आता आपण उसळ बनवूया. बघा तुम्ही उसळ किती छान बनला जाते मैत्रिणींनो. नक्की मी मसाला केला आहे, बनवला आहे ना, तसा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा मसाला, आणि खूप छान टेस्ट येते या उसळीला. तर तेल थोडं जास्त टाकायचं मैत्रिणींनो. कसं तुम्ही फरसाणबरोबर किंवा कांदा वगैरे असं चिरून खाणार असेल ना, तर थोडीशी तरी आली पाहिजे मैत्रिणींनो. तर इथे बघा जो वाटलेला मसाला होता ना मैत्रिणींनो, तो मी तेलामध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हा वाटलेला मसाला आहे ना तो मी टाकून घेते त्याच्यामध्ये. तर मसाला बघा मी किती बारीक असा वाटून घेतलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा, कढीपत्त्याने पण छान चव येते आपल्या उसळीला. तर आता कढीपत्ता टाकून झालेला आहे. हळद टाकली मैत्रिणींनो मी. तर बघा पातळ झालेला आहे मसाला थोडासा. तर मस्त तेल सुटेपर्यंत एकदम सुक्का होईपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर हळद टाकल्यानंतर मीठ पण टाकलेलं आहे. आणि आमचा जो घरगुती मसाला आहे ना कांदा खोबऱ्याचा, इथे मीठ टाकून घेते. कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे मी. आणि परत 1-2 मिनटासाठी परतून घ्यायचं, एकदम तेल सुटेपर्यंत परतवायचं. आणि मसाल्याचा कलर पण वेगळा होतो आणि छान मसाला आपला, कारण कसं आपण सगळं कच्चं वापरलेलं आहे त्यामध्ये लसूण, कांदा, टोमॅटो, तर व्यवस्थित परतायचं आहे तेलामध्ये. त्याचा पूर्ण कच्चेपणा गेला पाहिजे, मसाल्याला अगदी तेल सुटलं पाहिजे आणि कलर पण बदलला पाहिजे. तर बघा किती मस्त असा मसाल्याला कलर आलेला आहे आपल्या. आणि त्यानंतर जे वाटाणे, सफेद वाटाणे कुकरला लावून घेतलेले होते शिजून, चांगले 4 ते 5 शिट्ट्या देऊन घ्यायच्या, एकदम मऊसूत असे शिजून घ्यायचे मैत्रिणींनो. आणि कुकर खोलल्यानंतर त्याच्यावरती जी साल येते ना मैत्रिणी, ती पूर्ण काढून घ्यायची आहे, कारण कसं ते खाताना ती साल बरोबर लागत नाही. कारण कसे वाटाणे उकडले ना की त्याची सगळी साल निघते, ती साल सगळी काढून घ्यायची चमच्याने. नंतर वाटाणे, आता मी जे शिजवलेले वाटाणे होते साल काढून घेतलेली पूर्ण आणि ते टाकून घेतलेले आहेत. बघा किती मस्त असा उसळीला किती छान कलर आलेला आहे. टोमॅटो आपण त्याच्यामध्ये वाटलेला आहे, सगळं वाटून घेतले. तर तुम्हाला कसं पातळ घट्ट पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करा मैत्रिणींनो. तर आता इथे मी थोडीच करायची, रात्रीचं कोण एवढं काय जेवत नाही, थोडंफार प्रमाणात जेवतात, पण सगळं बनवावंच लागतं. तर इथे बघा पाणी टाकून 1-2 मिनटासाठी उकळून द्यायची उसळ, एकदम टेस्टी होते. नक्की मैत्रिणींनो माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, एकदम म्हणजे तुम्ही दुसऱ्या पद्धतीने बनवणारच नाही, एकदम टेस्टी लागते मैत्रिणींनो.
तर इथे बघा झालेली आपली उसळ पण तयार झालेली आहे. तर मस्त अशी उकळी पण आलेली उसळीला बघा. आता मी फरसाण पण आणलेलं आहे, बारीक कांदा पण चिरून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये दुपारी मी चकल्या तळलेल्या मैत्रिणींनो, म्हणजे साबुदाण्याच्या बनवलेल्या, आज गुरुवार होता त्यामुळे. आता त्याच्यामध्येच मी भजी तळून घेते. थोडंसं तेल टाकते, तेल थोडं कमी वाटतं, भजी आपले पूर्ण बुडाले पाहिजेत. तर मी त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून परत ॲड केले थोडं तेल आणि तेल चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं. आता बघा मी भजी बनवून घेते, तोपर्यंत आपलं पीठ पण भजीचं मस्त असं मुरलेलं होतं आणि एक साईडला आपलं चपातीचं पण पीठ छान मुरतं आहे. तर आता भजी बनवून घेते मी. खूप मस्त होतात ती भजी मैत्रिणी, याच्यात दुसरं टाकायची काही गरज नाही, एकदम टेस्टी होतात. फॉर्च्यूनचा नक्की पिठाचा वापर करत जा तुम्ही, छान लागतात त्याचे भजी म्हणा, ढोकळा म्हणा, तुम्ही काही पदार्थ बनवला ना त्याचा छान लागतो. तर इथे बघा भजी फुल गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आता भजी बनवून घेते मी. आता बाकी चपात्याच राहिलेल्या आहेत माझ्या. आणि हिरव्या मिरचीने मैत्रिणी एक वेगळी टेस्ट येते भजीला. लाल मिरचीचा बिलकुल वापर नका करू भजीमध्ये. हिरवी मिरची वाटून टाकायची किंवा कुटून टाका तुम्हाला पाहिजे असेल तर, पण मस्त होतात हिरव्या भजी, म्हणजे हिरव्या मिरचीने कलर पण छान येतो आणि खाताना पण छान लागतात, वेगळी टेस्ट येते. तुम्हाला कमी तिखट पाहिजे असेल तर कमी मिरच्या घ्या, पण हिरव्या मिरचीत बनवा. तर आता बघा एक घाणा काढून झालेला आहे भजीचा, दुसरा पण टाकून घेते मी. आता एक साईडला अजून आपल्याला चपात्या बनवायच्या आहेत. तर माझा हा स्वयंपाक फक्त अर्धा तासामध्ये मैत्रिणींनो रेडी झालेला आहे. तर बघा पटापट एक साईडला सगळं ठेवून. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. बाय.